मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच बावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या पार्थला माझी इथे खूप घुसमट होत आहे, आपण लग्न करूयात आणि इथून निघून जाऊयात असं म्हणते. तर तेव्हा पार्थ तिच्यासमोर आपला हात करतो आणि काव्यासुद्धा जड मनाने त्याच्या हातामध्ये आपला हात देते आणि त्यानंतर पार्थ काव्याला बाहेरच्या दिशेने घेऊन जाऊ लागतो. तर तेव्हा त्याला नंदिनीसोबत घालवलेले क्षण आठवत असतात. तर काव्याला ज्यावेळेस जीवाने तिला ॲनिव्हर्सरी गिफ्ट दिलेलं असतं तो क्षण आठवतो. तर इकडे मित्रांनो, जीवा भरधाव वेगाने गाडी चालवत येत असतो आणि इकडे अखेर काव्या आणि पार्थचं लग्न सुरू होतं. गुरुजी मंगलाष्टका म्हणायला सुरुवात करतात. तर तेव्हा काव्या बाहेरच्या दिशेनेच बघत असते आणि ते दोघेसुद्धा खूपच दुःखी असतात. तर तेव्हा आरूसुद्धा खूप रडत असते आणि अखेर त्या दोघांच्या डोक्यावरती अक्षता पडतात. तर तेव्हा वसुंधरा मंजूला, ही रम्या किती मूर्ख मुलगी आहे ना, मी हे सगळं जुळवून आणलेलं होतं, तिने पार्थची बायको म्हणून गृहप्रवेश केला असता, पण आता ही कटकट येणार पार्थची बायको म्हणून आपल्या घरामध्ये सगळ्यांची माती केली रम्याने असं म्हणून रागा रागाने अक्षता टाकू लागते. तर इकडे नंदिनी जीवाला आपण काहीतरी करूयात, कोणाचा तरी फोन घेऊयात आणि घरी कळवूयात ना असं म्हणते. तर तेव्हा जीवा, मला असं वाटत आहे की आपण त्यामध्ये वेळ नको घालवायला, आपण ऑलमोस्ट पोचतच आलेलो आहे, आपण घरी पोचूयात अगोदर असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी, तसं नाही, त्यांनी तर व्हिडिओ बघितलेला आहे ना आणि त्यामध्ये मी तिथं नाही, कोणी भलता सलता विचार नको करायला असं सांगत असते. तर तेव्हा जीवा, असा भलता सलता विचार कोणीसुद्धा करणार नाही, सगळ्यांचा तुझ्यावरती खूप विश्वास आहे, स्पेशली पार्थ दादाचा खूप विश्वास आहे तुझ्यावरती, तो तसं काहीसुद्धा करणार नाही आणि तू त्याचं नाव काय म्हणाली होतीस असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी त्याचं नाव दीपक होतं असं सांगते. तर तेव्हा जीवा, मला एक गोष्ट कळत नाही, त्याने तुला किडनॅप का केलं होतं असा प्रश्न करतो. तर तेव्हा नंदिनी, काही नाही, तो आमच्या आनंद निवासमध्ये कामाला होता, माझं आणि पार्थचं लग्न ठरल्यानंतर त्याने मला प्रपोज केलेलं होतं, मी त्याला नाहीच म्हणाले होते, खूप वेळेला नाही म्हणाले, मग शेवटी ऐकेना म्हणून मी त्याच्या राहून एक कानाखाली मारली होती, तो चिडला होता मला माहिती होतं, पण या टोकाला जाईल मला वाटलं नव्हतं असं सांगते. तर तेव्हा जीवा, नशिबाने मी त्याच्या गाडीमध्ये तुला पाहिलं आणि त्याच्या गाडीचा पाठलाग केला नाही तर असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी, तू होतास म्हणून, नाही तर आज काय होऊन बसलं असतं मी विचारसुद्धा नाही करू शकत असं म्हणून रडू लागते. तर इकडे अखेर मंगलाष्टकासुद्धा पूर्ण होतात आणि अंतरपाट त्या दोघांच्या समोरून खाली होतो. तर तेव्हा गुरुजी वधूवरांनी एकमेकांना हार घालायचे आहेत असं सांगतात. तर तेव्हा काव्या आपल्या हातामधला हार पुढे घेते आणि तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि तिला जीवासोबत घालवलेले क्षणच आठवत असतात.
आणि इकडे मानिनी आणि विक्रमसुद्धा खूप रडत असतात. तर तेव्हा काव्याच्या मनामध्ये ज्यावेळेस तिने जीवाला सांगितलेलं असतं या मंदिरामध्ये येऊन मी दर आठवड्याला पाच दिवे लावते कारण आपलं लग्न व्यवस्थित पार पडावं, तो क्षण तिला आठवत असतो. आणि तेव्हा काव्या पार्थच्या गळ्यामध्ये अखेर हार घालते. त्यानंतर पार्थ आपल्या हातामधला हार समोर धरतो आणि डोळ्यात पाणी घेऊनच काव्याच्या गळ्यामध्ये हार घालतो. तर इकडे जीवा नंदिनीला प्लीज तू रडू नकोस, आज तुझं लग्न आहे, स्माईल कर, आपण पोचतच आहे घरी, पार्थ दादा तुझी वाट बघत बसला असणार आहे ना, हातामध्ये हार घेऊन काही सुद्धा होणार नाही, आपण पोचूच लवकर असं म्हणतो. आणि दोन मिनिटाचा तर रस्ता राहिला आहे ना, तसं सुद्धा माई म्हणाल्या होत्या, मुहूर्त चुकवू नका असं बोलतो. तर इकडे पार्थ काव्याचा होम सुरू होतो आणि गुरुजी मंत्र म्हणत असतात. आणि तेव्हा गुरुजी त्या दोघांना आता पळीने तूप होमामध्ये घालायचं आहे आणि वधू कन्येने वर मुलाच्या हाताला हात लावायचा आहे असं सांगतात. तर तेव्हा शारदा काव्याला पार्थच्या हाताला हात लावायला सांगते आणि तिचा हात पार्थच्या हातावरती ठेवते. तर तेव्हा काव्याला ज्यावेळेस जीवा तिला म्हणालेला असतो की तुझ्या घरून आपल्याला परमिशन मिळायला काहीच हरकत नाही असं बोललेलं असतं. आणि तेव्हा काव्या जोपर्यंत मी I एसची एक्झाम पास होत नाही, तू वैयक्तिक प्रोजेक्ट घेत नाहीस तोपर्यंत आपण लग्न करायचं नाही असं सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर भविष्यात देव ना करो आपलं लग्न नाही झालं असं बोलत असते. तर तेव्हा जीवा असं होऊच शकत नाही, आपलं लग्न वरच्याने पेनाने लिहून ठेवलेलं आहे असं सांगितलेलं असतं. आणि आपल्या हार्टवरती काव्या लिहिलेलं नाव तिला दाखवलेलं असतं. आणि त्यानंतर त्या दोघांनी मिळून हळद एकमेकांच्या गालाला लावलेली असते. तो क्षणसुद्धा तिला आठवत असतो. तर इकडे मात्र जीवा जोराने गाडी चालवत येतच असतो. तर इकडे गुरुजी आता आपण कन्यादानाच्या विधीला सुरुवात करूयात असं सांगतात. आणि तेव्हा ते दोघे कन्यादानाच्या विधीला एकमेकांच्या समोर बसतात आणि धनंजय काव्याचं कन्यादान करू लागतो. तर तेव्हा आरू मात्र खूपच रडत असते. तर इकडे जीवा गाडी जोराने चालवत येतच असतो, पण मित्रांनो रस्ता मात्र लवकर संपत नसतो. तर त्यानंतर इकडे मानिनी पार्थच्या हातामध्ये मंगळसूत्र देते आणि तेव्हा पार्थ त्याच्यामध्ये हळदी कुंकू भरत असतो. तर ते बघत असताना वसुंधराला खूपच त्रास होत असतो. आणि त्यानंतर पार्थ मंगळसूत्र आपल्या हातामध्ये धरतो आणि एक क्षण काव्याकडे बघतो. तर तेव्हा त्याला नंदिनी साखरपुड्यामध्ये जे काही बोललेली असते ते सगळं आठवू लागतं. लग्न पक्कं झालेलं आहे हे सांगण्याचा हा साखरपुड्याचा समारंभ आहे आणि ही अंगठी फक्त त्याची एक गोड खूण आहे. आता ती कुठल्यासुद्धा हाताच्या बोटामध्ये घातली तरीसुद्धा लग्न निर्विघ्नपणे पार पडेलच ना असं बोललेलं असतं. आणि तिने पार्थच्या हातामध्ये अंगठी घातलेली असते, तो क्षण त्याला आठवत असतो.
आणि तो विचार करतच पार्थ काव्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि त्यानंतर कुंकू घेऊन काव्याच्या कपाळाला लावतो. तर इकडे मित्रांनो अजून जीवा गाडी चालवत येतच असतो आणि खूप उशीर होत असतो. तर इकडे काव्या आणि पार्थची सप्तपदी सुरू होते. तर तेव्हा पार्थच्या मनामध्ये ज्यावेळेस त्याने नंदिनीला सांगितलेलं असतं की मला तुमचा खरंच खूप अभिमान वाटतो आणि आनंद तर या गोष्टीचा होत आहे की तुम्ही माझी बायको आहात, तो क्षण आठवत असतो. तर इतक्यात मित्रांनो इकडे बाहेर अखेर जीवा नंदिनीला घेऊन पोहोचतो आणि आतमध्ये चक्क काव्याला चक्कर येते आणि ती खाली कोसळणारच असते. तर तेव्हा शारदा तिला सावरते आणि तिला परत पार्थच्या मागोमाग चालायला सांगते. तर तेव्हा काव्या परत आपली सप्तपदी पूर्ण करू लागते आणि तिला खूपच दुःख होत असतं. त्यानंतर काव्या पुढं होते आणि पार्थ तिच्या मागे चालू लागतो. इतक्यात बाहेरून नंदिनी धावत आतमध्ये येत असताना ठेच लागून पडते. तर तेव्हा जीवा तिला सावरू लागतो आणि त्या गडबडीमध्येच या दोघांची सप्तपदीसुद्धा पूर्ण होते. तर इकडे नंदिनी परत उठते आणि आतमध्ये त्या दोघांच्या समोर येते. तेव्हाच गुरुजी आता हा विवाह संपन्न झालेला आहे असं सांगतात. तर नंदिनी आणि जीवा ते बघतात आणि त्या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा नंदिनी पार्थसमोर जाऊन उभी राहते, तर जीवा काव्यासमोर जाऊन उभा राहतो आणि डोळे मोठे करून तिला वरून खालीपर्यंत बघू लागतो. तर तेव्हा नंदिनी पार्थकडं बघत असते. तर तेव्हा काव्या वळून नंदिनीकडं बघते. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी पार्थला हे सगळं इथं काय चाललेलं आहे असं विचारते आणि पार्थचं लग्न काव्यासोबत कसं काय असं म्हणते. तर तेव्हा काव्या जीवाजवळ जाते आणि विश्वास ठेव माझ्यावरती, मी हे लग्न नाही मानत असं बोलते. तर तेव्हा जीवा नाही मानत ना आणि मी म्हणशील ते करशील का तू असं विचारतो. तर तेव्हा काव्या हो तू म्हणशील ते मी करेन असं जीवाला सांगते. तर तेव्हा जीवा काढून टाकते मंगळसूत्र असं काव्याला सांगतो. तर तेव्हा काव्याला धक्काच बसतो आणि काव्या आपल्या गळ्यामधलं मंगळसूत्र काढायसाठी ते हातामध्ये घेते. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.